नमस्कार, cooking विथ मीरामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार Shikanji. Shikanji बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. 3 चमचे ना बडीशोप घेतली मी, 3 चमचे जिरे घेतले, कढीपत्त्याचे पानं घेतले, अर्धी वाटी साखर घेतली, मिरे घेतले 1 चमचा, दालचिनी, विलायची, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ. चला आता आपण आहे ना हे सगळं साहित्य ना भाजून घेणार आहोत. चला आता आपली कढई गरम झाली, आपण आहे ना त्यात बडीशोप टाकू. आपण आहे ना आता जिरे टाकू, आता काळे मिरे टाकू, आता कढीपत्त्याची पानं टाकू. चला आता आपल्याला आहे ना हे साहित्य छान असं मस्त भाजून घ्यायचं. आपलं साहित्य बघा किती छान भाजलं गेलं. आपण आहे ना हे कमी गॅसवरच भाजलं ना, आपला कढीपत्ता पण छान भाजला गेला, कारण कढीपत्ता बघा आपला किती बारीक झाला. आता आपण आहे ना हे गॅस बंद करून आहे ना थंड व्हायला ठेवू. थंड झाला, आता आपण आहे ना हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. हे बघा, आता आपण आहे ना थोडंसं काळं मीठ टाकू, आपण आहे ना त्यात दालचिनी टाकू, आपण आहे ना विलायची टाकू. आता आपण आहे ना थोडंसं मीठ टाकू. आता आपण आहे ना 4 चमचे साखर टाकू. चला आता हे मिक्सरला आहे ना मी बारीक पावडर करून घेते. आणि आपली Shikanji पावडर तयार. बघा किती छान अशी पावडर तयार झाली आपली, अशी बारीक मस्त. आपण आहे ना अर्धा अर्धा लिंबू पिळून घेऊ. चला आता दोन्ही ग्लासमध्ये ना आपण अर्धा अर्धा लिंबू पिळून घेऊ. मी दोन प्रकारे ना तुम्हाला Shikanji बनवून दाखवते. हे बघा, दोन्ही ग्लासमध्ये ना दोन दोन बर्फाचे खडे टाकते. आपल्याला ही Shikanji पावडर टाकायची, एकदम थोडीशी टाकायची आपल्याला, अर्धा चमचा. ग्लासात ना मी थंड पाणी ओतते. हे बघा आता आपल्याला अशी मस्त आहे ना अशी हलवून घ्यायची, म्हणजे सगळी Shikanji पावडर आहे ना पाण्यामध्ये मिक्स होईल. ना दुसऱ्या प्रकारे बनवते. आता दुसऱ्या याच्यामध्ये ना मी आता सोडा घालणार आहे. बघा आपल्या सोड्याचा किती छान फेस आला आहे. आणि आता आपण आहे ना ही Shikanji पावडर आहे ना यात मिक्स करून घेऊ.
झाली आपली shikanji तयार. तुम्हाला माझ्या शिकंजीची recipe आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी shikanji बनवून बघा.